नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. पावर्ड बाय स्टील इंडिया. पाहूयात कृषी संबंधी महत्त्वाच्या बातम्या. अमेरिकेने भारतासह पाच देशांवर आयात टॅरिफ वाढवण्याची घोषणा केली आहे. भारतावर हे टॅरिफ पन्नास टक्के पर्यंत लावण्यात आले आहे. गेल्या चार महिन्यापासून सुरू असलेल्या व्यापार करारांच्या चर्चेचे अपयश आल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. या वादाचे मुख्य कारण म्हणजे भारताने अमेरिकन दुग्धजन्य आणि कृषी उत्पादनांना बाजारपेठेत प्रवेश देण्यास नकार दिला. अमेरिका इच्छित होतो की भारताने त्याचं दूध, चीज, तूप आणि इतर दुग्धजन्य उत्पादनांसह गहू, तांदूळ, मक्का, सोयाबीन, सफरचंद आणि द्राक्षे यासारख्या कृषी उत्पादनांवरील आयात शुल्क कमी करावे. मात्र भारताने शेतकऱ्यांचे हित, धार्मिक कारणे आणि अन्न सुरक्षा लक्षात घेऊन हा प्रस्ताव नाकारला. भारत हा जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश आहे आणि कोट्यवधी लहान शेतकरी या क्षेत्राशी जोडलेले आहेत. सरकारचे मत आहे की अमेरिकन दुग्धजन्य उत्पादन असल्यास स्थानिक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊ शकते. याशिवाय धार्मिक कारणे ही एक महत्वाची बाब आहे. अमेरिकेत गायींना दिल्या जाणाऱ्या चाऱ्यांमध्ये आणि उत्पादन प्रक्रियेत प्राण्यांच्या हाडापासून तयार केलेला एन्झाईम्स जसे की रॅनेट यांचा वापर केला जातो. भारतात अशा उत्पादनांना नॉनव्हेज दूध मानले जाते, जे धार्मिक भावनावर आघात करते. अमेरिका इच्छित होतो की भारताने जीएमओ पिकांच्या आयातीस परवानगी द्यावी. मात्र भारताने अन्न सुरक्षा, पर्यावरण आणि शेतकऱ्यांचे उपजीविकेला धोका म्हणून त्यास स्पष्ट नकार दिलाय. भारताबरोबरच दक्षिण कोरिया, कॅनडा, स्वित्झर्लंड आणि आइसलँड यांनीही अमेरिकेसोबतच कृषी आणि दुग्धजन्य क्षेत्रात करार करण्यास नकार दिला आहे. या सर्व देशांचे म्हणणे आहे की ते आपल्या शेतकऱ्यांच्या हिताला आणि अन्न सुरक्षेला धक्का पोहोचवू शकत नाहीत. अमेरिकेने दक्षिण कोरियावर पंधरा टक्के टॅरिफ लावले आहे. कोरिया अमेरिकन वस्तूंना करमुक्त प्रवेश देतो, पण तांदूळ आणि गोमांस बाजार आपल्या शेतकऱ्यांसाठी सुरक्षित ठेवतो. येथे तीस महिन्यापेक्षा जास्त वयाच्या अमेरिकन गुरांची गोमांस आयात करण्यास बंदी आहे, जेणेकरून मडकाऊ डिसीजचा धोका वाढणार आहे. जीएमओ विकारावरही कडक नियम लागू आहेत. कॅनडावर अमेरिकेने पस्तीस टक्के टॅरिफ लावले. कॅनडाच्या सप्लाय मॅनेजमेंट सिस्टम दूध, कुक्कुटपालन आणि अंड्याच्या उत्पादनावर नियंत्रण ठेवते. कोटेबाहेर परदेशी उत्पादनावर दोनशे ते तीनशे टक्के पर्यंत टॅरिफ लावले जाते, ज्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचे संरक्षण होते. अमेरिकाने स्वित्झर्लंडवर एकोणचाळीस टक्के टॅरिफ लावले आहे. येथे कृषी क्षेत्रातील पंचवीस टक्के हिस्सा दूध जनावरांशी संबंधित आहे आणि सरकार शेतकऱ्यांना आर्थिक मदत देते. परदेशी दुग्धजन्य आणि मांस उत्पादनावर उच्च कर लावून स्थानिक बाजार सुरक्षित ठेवला जातो. अमेरिकेने आइसलँडवर पंधरा टक्के टॅरिफ लावले. येथे परदेशी दुग्धजन्य आणि कृषी उत्पादनावर जास्त कर आणि स्थानिक शेतकऱ्यांना सबसिडी दिली जाते, जेणेकरून अन्न सुरक्षा आणि शेतकरी दोन्ही सुरक्षित राहतील. अमेरिकाचे म्हणणे आहे की ते मुक्त व्यापारांसाठी कटिबद्ध आहे आणि सर्व देशांनी आपले बाजारपेठ अधिक खुली करावी, जेणेकरून ग्राहकांना स्वस्त आणि विविध उत्पादने मिळू शकतील. अमेरिकन अधिकाऱ्यांचे मत आहे की उच्च आयात शुल्क आणि बाजार बंद केल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्पर्धा कमी होते आणि ग्राहकांना महाग दर मोजावे लागतात. भारत आणि अमेरिकातील हा टॅरिफ वाद व्यापारी संबंधामध्ये तणाव वाढवू शकते, परंतु भारत आधीच अमेरिकेसाठी एक मोठी बाजारपेठ आहे.
तर अमेरिका भारताचं महत्त्वाचं निर्यात गंतव्य आहे. हा वाद लांबला तर दोन्ही देशांच्या व्यापारी हितांना फटका बसू शकतो. तज्ज्ञांचे मत आहे की या प्रश्नांचे समाधान संवाद आणि परस्पर समजुतीनेच शक्य आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचे हित, ग्राहकांच्या गरजा आणि व्यापारातील संतुलन या तिन्हीचे रक्षण होईल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.